नमस्कार शेतकरी मित्रांनो पुनसे एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो महाराष्ट्रातील वेगवेगळ्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपण दूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो तत्पुरी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा कारण आपल्याकडे बाजारभावाचे अपडेट लवकरात लवकर आपल्यासमोर आणले जाते चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो आज चार जुलै दोन हजार चोवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी तुरीचे बाजारभाव आवकाली पाचशे क्विंटल जास्तीत जास्त दर आहे बारा हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल बघा तसंच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवकाली एकसष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल सर्वसाधारण दर आहे अकरा हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे गजर तूर बघा तसंच पुढील बाजार समिती मुरुम जिल्हा लातूर या ठिकाणी फक्त एक क्विंटल जास्तीत जास्त दर आहे दहा दा हजार आठशे रुपये क्विंटल बघा तसेच पुढील बाजार समती अमरावती या ठिकाणी आवकालेली आठशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर आहे अकरा हजार आठशे पन्नास क्विंटल पन्नास रुपये क्विंटल जात आहे लालतूर बघा तसेच पुढील बाजार समती नागपूर या ठिकाणी आवकालेली छप्पन क्विंटल जास्त दर आहे अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल